नमस्कार. महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पाऊस कोसळणार, हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तब्बल 2 आठवड्याच्या विश्रांतीनंतर सोमवारी राज्यात पावसाने जोरदार पुनरागमन केलं. मराठवाडा, विदर्भ, कोकणासह अनेक भागात जोरदार पाऊस झाला. पावसामुळे खरीप हंगामातील पिकांना जीवनदान मिळालं असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याच दरम्यान हवामान खात्याने आज गुरुवारी देखील अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिला आहे. आजपासून पुढील 3 ते 4 दिवस राज्यातील विविध भागात मेघगर्जनेसह पावसाच्या सरी बरसणार आहेत, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सध्या दक्षिण बांगलादेशात कमी दाबाचे क्षेत्र कायम असून येत्या 24 तासात ही प्रणाली वायव्येकडे सरकण्याची शक्यता आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. त्यामुळे रायलसीमा आणि परिसरावर 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे आणि सोलापूर या जिल्ह्यातही विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्याला पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळमध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडू शकतो. याशिवाय वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांनाही पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. पुढील 3-4 दिवस राज्यात पावसाची अशी स्थिती कायम राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन करण्यात आलं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.